नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतोय की सर्व माणसं धावतायत. कशामागे? तर पैशामागे. प्रत्येकाला पैशाची हाव आहे आणि ही पैशाची हाव वाढत चालली आहे ती स्पर्धेमुळे. सध्या स्पर्धेचे युग आहे. पैसा मिळवण्यासाठी जीवघेणी ओढाताण चालू असते. सर्वांच्या महत्त्वाकांक्षा वाढल्या आहेत. 1 BHK असेल तर 2 BHK हवा असतो, 2 BHK असेल तर बंगला हवा असतो. एक कार दाराशी लावली असेल तर त्याऐवजी 2 कार असाव्यात अशी ओढ असते. सतत पैशामागे धावता धावता माणसं माणसांना विसरत चालली आहेत. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत सतत पैसा कमवण्याची चढाओढ चालू असते आणि त्याचमुळे आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना वेळसुद्धा दिला जात नाही. माणसं उंच उंच इमारती बांधतायत, मॉल बांधतायत, पण आज गरज आहे ती माणसं बांधण्याची. माणूस माणसापासून दुरावलाय, संवाद संपत आलाय आणि म्हणूनच प्रवीण दवणे यांना माणूस बांधूया हा पाठ लिहावा लागला. आज आपण प्रवीण दवणे लिखित माणूस बांधूया हा पाठ अभ्यासणार आहोत. प्रवीण दवणे हे विद्यार्थीप्रिय प्राध्यापक आणि लोकप्रिय लेखक, कवी, गीतकार, पटकथा लेखक, वक्ते म्हणून सर्वांनाच परिचित आहेत. थेंबातलं आभाळ, अत्तराचे दिवस, सावर रे, गाणारे क्षण, मनातल्या घरात, हे जीवना हे ललित लेखसंग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. रंगमेघ, गंधखुणा, आर्ताचे लेणे, ध्यानस्थ, भूमीचे मार्दव हे कविता संग्रह देखील खूप गाजलेले आहेत. प्रश्नपर्व हा त्यांचा वैचारिक लेखसंग्रह आहे. दिलखुलास, थेंबातले आभाळ, सावर रे, लेखनाची आनंद यात्रा, वय वादळ विजांचं हे त्यांचे गाजलेले कार्यक्रम आहेत. प्रस्तुत पाठ हा प्रश्नपर्व या वैचारिक लेखसंग्रहातून घेतलेला आहे.
न बोलताही संवाद होणारा संवेदनशील काळ मागं पडून आता खूप बोलूनही काळीज न ओलवणारा काळ आला आहे. कारणं अनेक आहेत, पण मला जाणवणारं मुख्य कारण म्हणजे माणूस मिथ्या सोनं सत्य हे तत्त्वज्ञान आरपार बिंबवलं गेलं आहे. पैसा मिळवला की माणूस सुखी होतो हा निष्कर्ष गरिबीतून येऊ शकतो, पण गरिबी दूर करताना दुसरेच एक आंतरिक दारिद्र्य निर्माण होऊ नये याची दक्षता मार्केटिंगच्या भरात घेतली गेली नाही. यातून संवाद, सुसंवाद, प्रेम, माया, वात्सल्य काय मिळणार? भावनेवर का जगता येणार? असे प्रश्न विचारणारा एक वर्ग जगात निर्माण झाला. या वर्गाच्या हातात प्रसारमाध्यमं होती, उद्योगधंदे होते. सूत्रधाराने बाहुल्यांना खेळवावं त्याप्रमाणे या मंडळींनी गेल्या 25 वर्षात साऱ्या जगाचं एका भव्य मॉलमध्ये रूपांतर केलं, जिथे पैसा बोलतो, मन मात्र मुकं राहतं. मित्रांनो, एक काळ असा होता की माणसं माणसांशी जोडली गेली होती. गरजा खूप कमी होत्या. खेडेगावात एकत्र कुटुंब पद्धती होती. मोठ्या भावाचे कपडे लहान भाऊ आनंदाने वापरायचा. मोठ्यांनी वापरलेल्या वह्या त्याची कोरी पानं त्याचीच वही शिवून लहान वापरायचे. एका ताटात एकत्र आनंदाने जेवायला बसायचे. अंगणात खाटा टाकून तिथेच ओसरीवर झोपी जायचे. पण तरीही सर्व खूप आनंदात राहायचे. माणसे एकमेकांना जोडलेली होती आणि त्यामुळे न बोलताही समोरच्याच्या भावना सगळ्यांना समजायच्या. आपल्या माणसाच्या डोळ्यात बघूनसुद्धा तो आनंदात आहे की त्याला कसलं दुःख सलतंय हे समोरच्याला पटकन कळायचं. इतका संवेदनशील काळ होता. आर्थिक भौतिक गरजा कमी आणि मानसिक गरजा मात्र पूर्ण केल्या जायच्या. घरात सर्व नातेसंबंधांमध्ये प्रेमाचा ओलावा असायचा. पण हळूहळू भौतिकवाद वाढला, उपयुक्तता वाढली. भौतिकवाद म्हणजेच काय, तर माणसांच्या गरजा वाढल्या आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी माणसं एकमेकांपासून दूर जायला लागली आणि पैसा मिळवण्यासाठी जास्त झटू लागली.
माणूस मिथ्या सोनं सत्य, म्हणजे माणसाची किंमत कमी व्हायला लागली आणि पैशाचं मोल हळूहळू वाढत गेलं आणि अशामुळे प्रेम, माया, संवाद मागे पडायला लागले. प्रत्येकाला पैसा महत्त्वाचा वाटू लागला आणि पैशातून जे जे काही खरेदी करता येईल अशा गोष्टी जास्त महत्त्वाच्या वाटू लागल्या. म्हणजेच पैसा बोलका झाला आणि मन मात्र मुकी झाली, मन अबोल झाली. माणूस माणसापासून दूर होऊ लागला. एकदा पैशानेच जगता येतं, पैशासाठीच जगायचं असतं, हाच जगण्याचा उद्देश झाला की मग शिक्षण पैशासाठीच होतं. सजणं धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिरं यांचीही दुकानं होतात. मग दुकानातली भाषा खरेदी विक्रीचीच असते, तिथे संवाद नसतो, असतो तो खरेदी विक्रीचा व्यवहार. पूर्वी माणसासाठी माणूस जगायचा, पण माणसातलं प्रेम, आपुलकी मागे पडली आणि पैशाचं मोल वाढत गेलं आणि त्यामुळे लोकांची एकच धारणा झाली की आता पैशासाठीच जगायचं आहे आणि पैशाशिवाय आपण जगूच शकत नाही. मग प्रत्येक गोष्ट करायची, प्रत्येक पाऊल उचलायचं ते कशासाठी, तर पैसा कमवण्यासाठीच. मग शिक्षणही घ्यायचं तर कशासाठी, पैसा कमवण्यासाठी. आईवडीलसुद्धा तुम्हाला सांगतात ना, शिकला नाहीस तर काय करशील, म्हणजे शिक्षण हे नोकरीचं एक साधन आहे आणि नोकरी कशासाठी करायची आहे, तर पैसा कमवण्यासाठी. बाबा तू शाळेत जा, शाळेत गेल्यावर तू सुसंस्कृत होशील, संस्कारी होशील असं कोणीही म्हणत नाही. तर आपण शिक्षण घेतो ते नोकरी मिळवण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी. आपण देवाच्या दारात जातो, मंदिरात जातो, तरी देवाला काय सांगतो? देवाच्या दानपेटीत आपण दक्षिणा टाकतो 10 रुपये, 50 रुपये, म्हणजे देवाला जणू काही लाच देतो आणि देवा जो आपल्याला सगळं काही देतोय त्याला आपण 10-50 रुपये देतो आणि त्याच्या मोबदल्यात काय मागतो, तर मला घर दे, मला गाडी दे, मला नोकरी दे. म्हणजेच सगळीकडे काय चाललं आहे तर व्यवहार, खरेदी विक्रीचा व्यवहार, संवाद कुठेही दिसत नाही.
मंदिरांमध्ये सुद्धा आपण पाहतो बऱ्याचदा आपण खूप श्रद्धेने देवीच्या बाहेर जी दुकानं सजलेली असतात तिथे ओटी घेतो, नारळ खण घेतो आणि तिथे देवीला वाहून येतो आणि देवीला आपली प्रार्थना सांगतो, मला हे दे ते दे. आणि मंदिराच्या मागच्या दाराने तेच नारळ तीच ओटी पुन्हा त्या दुकानात येत असते. हे सुद्धा सगळे पैशाचे व्यवहारच असतात. म्हणजे तिथेही कुठे श्रद्धेला मोल दिसत नाही. हीच दुकानाची लागण बाहेरून आत सरकली. बघता बघता घरही अबोल झाली. वडील आई यांच्या स्पर्शातून जाणवणारा वात्सल्याचं उबदार घर आर्थिक हव्यासाच्या बुलडोझरखाली भुईसपाट झालं आणि तिथं बांधला गेला नात्याचा एक चकचकीत काच महल. इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. प्रत्येक जण पैशाच्या मागे धावतोय आणि त्याला काळाची गरज असं म्हटलं जातं. पूर्वी बाहेरची कामं पुरुष मंडळी करायची आणि घरातली सर्व जबाबदारी स्त्रिया घ्यायच्या. म्हणजे पैसा कमवणं हे फक्त पुरुषाने करायचं काम आणि स्त्रियांनी मुलांची काळजी घेणं, त्यांना योग्य संस्कार करणं, त्यांना व्यवस्थित खाऊ पिऊ घालणं, घरातल्या सर्वांची काळजी घेणं ही स्त्रीची जबाबदारी होती. पण हळूहळू भौतिकवाद आला, गरजा वाढल्या, स्पर्धा वाढली आणि स्त्रियांनासुद्धा पैसा कमवण्यासाठी बाहेर पडावं लागलं. आई वडील दोघं घराबाहेर पैसा कमवण्यासाठी जातात. अधिक पैसा मिळावा, आपल्या घरात अधिकाधिक सुखाचा उपभोग घेता येईल अशा वस्तू याव्यात, मोठा TV यावा, मोठा फ्रीज यावा, AC असावा, या सगळ्या ज्या आर्थिक हव्यासापोटी दोघंही घराबाहेर जाऊन दिवसभर नोकरी करतात आणि अशामुळे घरं मात्र शांत होतात, घरं अबोल होतात, तिथे सुसंवादच दिसत नाही. जर मुंबईसारख्या शहरांमध्ये ज्यावेळेला ही आई किंवा वडील घराबाहेर पडतात तेव्हा मुलं झोपलेली असतात आणि ज्यावेळेला ते रात्री घरात येतात तेव्हासुद्धा मुलं झोपलेली असतात. म्हणजे मुलांना वडिलांचा चेहरासुद्धा किती किती दिवस दिसत नाही. ज्या नात्यांसाठी आपण पैसा कमवतो ती नातीच एकमेकांपासून दुरावली जातात. भुईसपाट होणे म्हणजे पूर्णपणे उद्ध्वस्त होणे. या आर्थिक हव्यासापोटी नाती उद्ध्वस्त झालेली आहेत आणि जे मोठे मोठे बंगले बांधले गेलेत, घरं बांधली गेली, ती जणू काही काचेचा महाल झालेली आहेत.
इथं माणसं दिसतात पण जाणवत नाहीत. ओठ हलत होते पण साथ पोहोचत नव्हती. ज्या पिढीनं उत्कट नात्यांचे दुधडी भरलेले काठ अनुभवले ती पिढी काठावरच फेकली गेली. डोळ्यात खिन्न अश्रू आणि काळजात क्रंदन घेऊन फक्त बघत राहिली. हे काय घडतंय? माणसं असं का वागतायत? शिक्षणाचं असं काय होतंय? वृत्तपत्र समाजाला कुठं नेत आहेत? कोसळत कोसळत अजून सारी पडझड कुठपर्यंत खाली जाणार आहे? याचा पोखरणारा भुंगा घेऊन 70-75ची मनं कातर होत राहिली. अर्थात त्यांना काय वाटतंय याकडे लक्ष द्यायला दुकानरूप जगाला, पैशानंच सुख खरेदी करायला निघालेल्या घराला वेळच कुठे होता. तरुण चाकं धावत होती, म्हातारे पाय काठावर थरथरत उभेच होते, पैल तीराची नाव येईल म्हणून. लेखक इथे म्हणताय की माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. ओठ हालत होते पण साथ पोहोचत नव्हती. जगात पराकोटीची स्पर्धा वाढली आहे. माणसाला पैसा मिळवण्यासाठी या स्पर्धेत उतरावे लागत आहे आणि त्यातूनच पैसा हेच एकमेव साध्य बनून गेले आहे. स्पर्धेमुळे मार्केटिंगचा जमाना आला. सगळ्या गोष्टी पैशाने मापल्या जाऊ लागल्या. पैशासाठी सगळ्या गोष्टी वापरल्या जाऊ लागल्या. किंबहुना पैसा मिळवणं हाच सर्व गोष्टींचा हेतू निश्चित होऊ लागला. आणि हे सर्वसुद्धा इतके भरभर आणि धबधब्याप्रमाणे इतक्या जोराने येऊन आदळले की माणसाला विचार करायची सुद्धा संधी मिळाली नाही. शिक्षण हे आपल्याकडे अतिशय पवित्र क्षेत्र मानले जाते, पण शिक्षण हे सुद्धा पैशासाठी घ्यायचे असते, पैशाच्या सहाय्यानेच घ्यायचे असते, ही धारणा घट्ट झाली. शिक्षणाला बाजाराचं रूप प्राप्त झालं. जे उपयुक्त आणि तेवढंच चांगलं हा दृष्टिकोन निर्माण झाला. घरांच्या ठिकाणी चकचकीत फ्लॅट आले. माणसा माणसातील मानवी संबंध नष्ट झाले. आई वडिलांनी स्वतःचे सर्वस्व ओतून मुलांना वाढवले, पण त्याबद्दलची कोणतीही जाणीव मुलांमध्ये शिल्लक राहिली नाही. स्पर्धेने त्यांना इतके करकचून आवळून टाकले की ते आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांना सुद्धा वेळ देऊ शकत नाही.
त्यांच्याशी आपुलकीने दोन शब्द बोलणेही अवघड झाले. त्यातूनच पराकोटीची औपचारिकता आली. माणसं यंत्रांप्रमाणे वागू लागली आणि म्हणून लेखक म्हणतात की माणूस दिसतो पण जाणवत नाही. ओठ हलताना दिसतात पण साथ पोहोचत नाही. आजही खेडेगावात आपण पाहतो की शेतकऱ्यांची घरं छोटी असतात, मातीची घरं असतात, पण त्या मातीच्या घरांमध्ये त्यांचे आईवडील खूप आनंदात असतात. एक कष्ट करणारा शेतकरी जीवापाड आपल्या आई वडिलांना जपतो. त्यांची कुठलीच पेन्शन नसते, कमाई नसते, पण तरीही तिथे ते वृद्ध जोडपं आनंदात राहतात, मुलं नातवं यांच्यासोबत. कारण गरजा कमी असतात, हव्यास कमी असतो. आणि तेच शहरात राहणारे मोठे ऑफिसर, खूप पगार कमवणाऱ्यांना आपले आईवडील जड होतात. एक तर ते घरात जरी ठेवलं तरी आपल्या आईवडिलांशी बोलायला त्यांना वेळ नसतो. ते आईवडिलांवर जणू काही उपकार करतात अशा भावनेने आईवडिलांना आपल्या घरात ठेवतात, नाहीतर सरळ अनाथ आश्रमात पोहोचवतात. म्हणजेच जिथे पैशाला मोल आहे तिथे माणसाला मोल नसतं आणि जिथे माणसाला मोल माणसाची किंमत ओळखली जाते, माणसाचं महत्त्व जाणलं जातं, तिथे पैशाला फक्त गरजेपुरता स्थान दिलं जातं. संवादाचं मूल्य तुडवणाऱ्या या काळात संवेदनांचे निरोप समारंभ साजरे होऊ लागले. घर, शाळा, मंदिरं ही समाजाची आशास्थानं होती. पण या काळात घर म्हणजे चार घटकांचा निवारा. पुन्हा पोटार्थी आकाशात उडून उडून थकून भागल्यावर टेकायला एक लॉज, एवढंच काय ते घर उरलं. काळ हळूहळू बदलत गेला. आणि हा काळ केव्हा बदलला माहिती आहे का? तर सुरुवातीला आपल्या देशामध्ये खेड्यांमध्ये माणसालाच मोल होतं, पैशाला मोल नव्हतं. पण दुसरं महायुद्ध झालं आणि त्यानंतर परिस्थिती बदलायला लागली. इंग्रज आपल्या देशात येऊन गेल्यानंतर जागतिकीकरण झालं, भौतिकवाद वाढला, उपयुक्ततावाद वाढला. म्हणजेच उपयुक्त काय तर पैसा, ही धारणा वाढली आणि तेव्हापासून काळ बदलू लागला. आणि जे आपल्या भारताची संस्कृती होती, जी मूल्य होती, ती मागे पडू लागली.
मग ही मूल्य कुठे टिकवली जातील? तर घर, शाळा, मंदिरं यांच्याकडे आशेने पाहिलं जाऊ लागलं की इथे मूल्यांची रुजवण होईल आणि मूल्य टिकवली जातील. पण घराचा उपयोगसुद्धा एखाद्या लॉजप्रमाणे होऊ लागला. सकाळी उठलं की कामावर जायचं आणि रात्री उशिरा घरी यायचं, फक्त झोपण्यापुरतं. म्हणजे घर एक लॉजचं रूप घराने घेतलं होतं. वडील 6-8 महिने दौऱ्यावर, घरात आले की सारखे फोनवर, आई कामावर, घरी आली की सिरियल बघण्यात मग्न, मुलं पळतायत या क्लासमधून त्या क्लासमध्ये प्रश्नपत्रिकांचे गठ्ठे सोडवत. संवाद कुठला? फी भरायला पैसे हवेत, हॉटेलमध्ये जाऊया, पुष्कळ दिवसात चायनीज खाल्लेलं नाही, गधड्या इतके पैसे ओतले तरीही 89%, न्यूयॉर्कची CD आणायची आहे, हे किंवा या चेहऱ्यांची वाक्य. इथे लेखकाला हेच सांगायचं आहे की वडील सतत कामात असतात, आई सतत कामात असते आणि यामुळे आई वडील आणि मुलं यांच्यातला संवाद हरवला आहे. वडील 6-6, 8-8 महिने दौऱ्यावर राहतात आणि आले तरी त्यांच्या कामानिमित्त फोनवर राहतात. आई दिवसभर कामात असते आणि थकल्यामुळे तिलाही विरंगुळा म्हणून तीसुद्धा सिरियलमध्ये संध्याकाळी मग्न असते. त्यामुळे मुलांना जवळ घेऊन तुम्ही दिवसभर काय करता, तुमचे मित्र कोणते याची विचारपूस करायला आईवडिलांना वेळच नसतो. आणि त्यांच्यात संवाद जरी झाला तरी तो सुद्धा यांत्रिक असतो, कामापुरता असतो. आज कुठल्या हॉटेलला जायचं, क्लासची किती फी आहे, एवढं कामापुरतंच त्यांचं घरात संवाद हा चालू असतो. याला संवाद म्हणता येत नाही. आत्म्याची साथ असते तोच संवाद, ती नसेल तर तो गोंगाटच. लेखकांनी खूप सुंदर वाक्य वापरलंय, आत्म्याची साध असते तोच संवाद, आणि जर हा संवाद नसेल तर तो गोंगाट असतो. अगदी खरं. आपण घराघरात पाहतो तो केवळ गोंगाट. आत्म्याची साथ देणारा संवाद आपल्याला दिसूनच येत नाही. वडील आणि मुलगा यांच्यातलं नातं इतकं घट्ट असतं की आपल्याकडे म्हटलं जातं मुलगा तरुण झाला हे कधी समजावं तर वडिलांची चप्पल त्याच्या पायात येऊ लागली की. अशा वेळेला वडिलांनी मुलाला मित्र समजून त्याचं मन समजून वागलं पाहिजे. पण वडील इतके कामात असतात की मुलाच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घ्यायला त्यांना वेळच नसतो. वयात आलेली मुलं चुकली तर त्यांच्यावर फक्त आरडाओरडा करून विषय संपवला जातो.
अशा वेळेला आठवते श्यामची आई. श्यामची आई या गोष्टी ऐकल्या, वाचल्या की कळतं की संवाद कशाला म्हणतात. अगदी छोट्या छोट्या प्रसंगातून साने गुरुजींच्या आईंनी त्यांना जगण्याचं मूल्य दिलं आणि खरा संवाद तोच असतो. जेव्हा साने गुरुजी श्याम आईला म्हणतात की माझ्या पायाला घाण लागेल, तू तुझा पदर पसरव, माझे पाय ओले आहेत, पायाला माती लागली तर पाय खराब होतील, तू तुझा पदर पसरव. तेव्हा आई पदर पसरवते. आत्ताची आई असती तर तिने काय केलं असतं? दोन धपाटे दिले असते आणि मुलाला ओढत ओढत घरात नेलं असतं. पण श्यामच्या आईने पदर पसरला आणि त्याच वेळेला त्याला शिकवण दिली की पायाला घाण लागू नये म्हणून जसा जपतोस तसा मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप. हं, याला म्हणतात संवाद, याला म्हणतात आत्म्याची साथ. ही साथ सध्या हरवली आहे. पैसा कमवण्यासाठी आई वडील दिवसभर धडपडत असतात. ती काळाची गरज बनली आहे. पण या धडपडीतून, या स्पर्धेतून एक विलक्षण ताण त्यांच्या मनावर असतो आणि हा ताण सतत सोबत घेऊनच ते मुलांशी वागत असतात. विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचा उर्वरित भाग आपण उद्या अभ्यासूया. तोपर्यंत धन्यवाद.